N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
औसा तालुक्यातील हासेगाववाडी येथील श्री दत्त देवस्थान देऊळ टेंभी येथील दोन दिवसीय यात्रेस प्रारंभ. हासेगाववाडी येथे दरवर्षी एकावन्न हजाराची कुस्ती तर भाजप जिल्हा प्रभारी संतोष आप्पा मुक्ता यांच्या हस्ते एकवीस हजारांची कुस्ती. औसा तालुक्यातील हासेगाववाडी येथील डोंगरावर वसलेले श्री दत्त देवस्थान मंदिर हे पुरातन सुप्रसिद्ध मंदिर म्हणून नावाजलेले मंदिर आहे. या मंदिरात गेल्या चारशे वर्षापासूनची परंपरागत दत्त जन्मोत्सव निमित्त यात्रा उत्सव साजरे केले जाते. या यात्रेमध्ये हासेगाववाडीसह पंचक्रोशीतील परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने टेंभी येथील यात्रेला आवर्जून उपस्थित असतात. औसा तालुक्यातील हासेगाववाडी म्हटलं की कुस्तीपटूंचं गाव म्हणून ओळख या गावाची आहे. या गावात बरेच मल्ल कुस्तीपटू असून आपल्या कुस्तीच्या कर्तृत्वातून आपलं वर्चस्व गाजवत असतात. टेंभी येथील दत्त देवस्थान यात्रेची दुसरी खासियत म्हणजे यात्रेनिमित्त होणाऱ्या कुस्ती. या कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्रासह परराज्यातून अनेक मल्ल कुस्ती खेळण्यासाठी येतात. कुस्तीपटूंची तर गावभर मिरवणूक काढून कुस्तीला प्रारंभ केला जातो. आज टेंभी येथील यात्रेत बरेच खेळणी दुकाने, राहक पाळणे सह आकर्षक दुकाने यात्रेनिमित्त पाहायला मिळाले. हासेगाववाडीसह परिसरातील हजारो भाविकांनी दत्तांचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी हासेगाववाडी येथील श्री दत्त देवस्थान देऊळ कमिटीचे अध्यक्ष मुक्तेश्वर वसंतराव लवटे, हासेगावचे सुपुत्र तथा भाजपचे लातूर जिल्हा प्रभारी संतोषाप्पा मुक्ता, सहसचिव शिवाजी महानवर, सरपंच सरस्वतीताई लवटे, कैलास लवटे, महादेव लवटे, केरबा जाधव, नागनाथ शेंडगे, विजयकुमार लवटे, गोपाळ शेंडगे, श्यामगीर महाराज, राजेंद्र कुंभार, शावराव देवकते, महादेव सुरवसे, परमेश्वर गिरी, गोविंद शेंडगे, सतीश कुंभार, दत्ता कुंभार, युवराज लवटे, गणेश लवटे, विवेक जोंदण यासह परिसरातील भाविक आणि हसेगाववाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन फॉर न्यूजसाठी जीवन जाधव, औसा.
आज दत्त जयंती निमित्त म्हणजे प्रत्येक महिन्याच्या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा डिसेंबर महिन्यामध्ये श्री दत्त जयंती असते. त्या जयंती त्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी हासेगाववाडी टेंभी येथे दत्ताची यात्रा भरते. ही परंपरा जवळपास अडीचशे तीनशे वर्षापासूनची परंपरा आहे आहे ह्या यात्रे ह्या यात्रेला जवळपास पंढरपूर, सोलापूर, इकडे परभणी खूप म्हणजे पन्नास पन्नास कोसाहून लोक येत यात्रेला, भाविक भक्त येत असतात आणि ह्या यात्रेला खूप गर्दी गर्दी होत असते. जवळपास एक एक लाख ते दीड लाख लोक भाविक भक्त या यात्रेला येत असतात. या यात्रा प्रत्येक डिसेंबरच्या पौर्णिम डिसेंबरमध्ये पौर्णिमेला असते आणि ज्यावेळेस यात्रा सुरू होते त्यावेळेस आम्ही प्रशासनाला निवेदन देतो. प्रशासन बी पूर्ण ताकदीनं या यात्रेला बंदोबस्तासाठी येत. या ह्या यात्रेनिमित्त प्रत्येक यात्रे यात्रेला कीर्तन असतं महाराजांचं, परत कुस्त्याचा फड खूप मोठा असतो. त्या कुस्त्या पूर्ण महाराष्ट्रातून लोक, सोलापूर असेल, लातूर असेल, परभणी असेल, बीड असेल, ह्या एवढ्या जिल्ह्यातून खूप खूप लांबून मल्ल कुस्तीसाठी येत असतात आणि खूप मोठ्या जंगी कुस्त्या ह्या आमच्या यात्रेनिमित्त भरवल्या जातात.
श्री दत्त जयंती निमित्त हासेगाववाडीमध्ये हासेगाववाडी नगरीमध्ये जेवढे आसपासचे गाव गाव आहेत, पंधरा वीस खेडेगाव, तिथून टोटल लोक यात्रेनिमित्त हासेगाववाडीमध्ये येत असतात दरवर्षीप्रमाणे. त्यावर्षी यात्रा मोठ्या उत्साहाने सुरू झाली आहे. कुस्त्याचा फड आमचा उद्या मोठ्या प्रमाणात होता होईल तेवढा उत्साहाने साजरा करण्याचा प्रयत्न आहे आमचा आणि प्रयत्न राहत असतो दरवर्षी पण. दत्त मंदिर हासेगाववाडी या दत्ताचे हे सांगायचं म्हटलं तर लय महान आहे. आम्हाला तर माहीतच नाही, आमच्या आजोबा पंजोबाला त्याची माहिती आहे पूर्ण. ते सांगत होते आम्हाला उत्साहाने की डोंगरावरती दत्ताने आपल्या गामस्थ गावासाठी पादुका दिला आणि ते लगेच गायब झाले. आणि दत्त मंदिर बघण्या बघायचं झालं तर लय मोठा डोंगर आहे इथं. त्या डोंग डोंगरावरती दत्ताचं मंदिर आहे. त्याला आम्ही ग्रामस्थ किंवा आजूबाजूचे ग्रामीण भागातले जे लोक आहेत त्याला टेंभी या नावाने ओळख देतो. आणि लोकसंख्या बघायचं जर झालं तर यात्रेची दोन दोन ते अडीच लाख एवढे भाविक दोन दिवसात येऊन नवस बी करून जातात. नवस त्यांचे प्राप्त बी झालेले आहेत. आणि स्टॉल बघायला गेलं तर भरपूर प्रोत्स दुकानदाराला आम्ही प्रोत्साहन देतो, त्यांच्या अडीअडचणीला आम्ही समजून घेऊन बी त्यांना आम्ही सहकार्य करतो.
हा, मी अरविंद गोविंदराव सावंत, राहणार गौर. आणि इथे यात्रेला आमच्या वडिलोपार्जित परंपरेगत आम्ही येथे दरवर्षी येत असतो. इथला देवस्थानचा आम्हाला चांगला अनुभव आहे. त्या परंपरा आम्ही ही परंपरा चालू ठेवलेली आहे. आमच्या वडिलोपार्जित आम्ही पूर्ण परिवारासोबत इथं येतो आणि पंचवीस तीस वर्षापासून आम्ही वडिलांची परंपरा चालू ठेवलेली आहे आणि आम्ही पुढेही आम्ही चालू ठेवणार आहेत. तर यांचा चांगला अनुभव, दत्त जयंती टेंभीच्या यात्रेचा चांगला अनुभव आहे आम्हाला.
आमच्या हासेगाववाडीची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे दोन दिवस भरते आणि प्र कित्येक वर्षापासून आमच्या गावाची यात्रा भरत असते आणि दरवर्षी दोन दिवस यात्रा आणि दुसऱ्या दिवशी कुस्ती असतात. आज दत्त पौर्णिमेनिमित्त यात्रा भरते. वीस पंचवीस खेड्याचे लोक आमच्या ह्या यात्रेला येत असतात, सहभागी होतात आणि दीपावलीपेक्षा आमच्या यात्रेला खूप लोक येत असतात. आणि आणि आमच्या इथं मग पुरातन यात्रा मग दत्ताची आहे. चारशे पाचशे वर्षापासून आमच्या गावची यात्रा भरते आणि दत्ताचं जुनं मंदिर आहे आणि भाविक भक्तांचा बराच इथं समाज जमते का जर चाळीस पन्नास हजार लोक, एक लाख लोक आमच्या यात्रेसाठी लांबून येतात. बरेच खेडेपाडे चार पाच तालुक्यातून पूर्ण जिल्हा, लातूर जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्हा सुद्धा आमच्या इथं येऊन भाविक भक्तांचा इथं ओघ आहे. आणि दुसऱ्या दिवशी यात्रेमध्ये आमची कुस्ती कुस्तीचा का कार्यक्रम असतो आणि बरेच मग कर्नाटक आणि दुसऱ्या नांदेड, पूर परभणी अनेक अनेक मल्ल इथे येत असतात आणि जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रातले मल्ल आमच्या इथे येतात आणि एकावन्न हजारापर्यंतची कुस्ती आमच्या इथं होत असते शेवट.
परभणी प्रांतातून बरेच
आणि आमच्या गावचे सुद्धा कुस्तीगीर पैलवान खूप आहेत आणि बाल कुस्तीगार म्हणून काय काय नाव
बाल बाल महाराष्ट्र केसरी
बाल बाल केसरी म्हणून पैलवान इचलकरंजी कोल्हापुराहून सुद्धा आमच्या इथं आलेले आहेत.
तुला तर म्हणजे
आमचेच आहे पुतण्या, माझ्या भावाचा मुलगा इथं महाराष्ट्र केसरी म्हणून इथं आलेला आहे.
महाराष्ट्र केसरी म्हणून आला म्हणायचं.
आणि प्रत्येक सोलापूर, नांदेड इथून सगळे पैलवान लोक, मल्ल लोकळेच आमच्या गाव कुस्तीगीर आणि पैलवान म्हणून ओळखले जाते. आणि हासेगाव वाडी पैल हे पूर्वीपासून पैलवानचं गाव असल्यामुळे ओळखले जाते.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N for न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।